श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नौदलासाठी तयार केलेल्या VLS RSAM क्षेपणास्त्राची चाचणी सलग दुसऱ्या दिवशी यशस्वी. 5 अब्ज 25 कोटी डॉलरची वाढ होऊन देशाचा परकीय चलनसाठा विक्रमी पातळीवर. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची उद्या डोडा इथं सभा. अंदमान आणि निकोबारमधल्या पोर्ट ब्लेअरचं नामकरण श्री विजयपुरम असं करण्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची घोषणा. आणि पुरुषांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना रंगणार. नौदलासाठी तयार केलेल्या VLS RSAM क्षेपणास्त्राची चाचणी सलग दुसऱ्या दिवशी यशस्वी झाली. जमिनीवरून हवेत मारा करू शकणाऱ्या या क्षेपणास्त्राची ओदिशात चंडीपूर इथं कालही चाचणी झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या कामगिरीबद्दल संरक्षण संशोधन आणि विकास संघटना DRDOचं अभिनंदन केलं. या क्षेपणास्त्रानं अत्यंत कमी उंचीवरून उडणाऱ्या आणि रडारवर न दिसणाऱ्या अतिवेगवान हवाई लक्ष्यावर अचूक हल्ला केला आणि लक्ष्य निष्प्रभ करण्याची आपली क्षमता सिद्ध केली. देशाच्या परकीय चलनसाठ्यात 5 अब्ज 25 कोटी डॉलरची वाढ होऊन तो 689 अब्ज 23 कोटी डॉलरच्या विक्रमी स्तरावर पोहोचला, अशी माहिती भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिली आहे. गेल्या शुक्रवारी संपलेल्या आठवड्यात दरम्यान परदेशी चलनसाठ्याचा महत्त्वपूर्ण घटक असणाऱ्या परदेशी चलन मालमत्तेत देखील 5 अब्ज 11 कोटी डॉलरची वाढ होऊन ती 604 अब्ज 14 कोटी डॉलरवर पोहोचली आहे. दरम्यान देशाच्या सुवर्ण भांडाराचे आरक्षित मूल्य 12 कोटी 9 लाख डॉलरने वाढून 61 अब्ज 99 कोटी डॉलर इतकं झालं आहे. तर आंतरराष्ट्रीय चलनसाठ्यात देशाचा आरक्षित साठा 90 लाख डॉलरने वाढून 4 अब्ज 63 कोटी डॉलरवर पोहोचल्याचं RBIनं सांगितलं आहे. शिक्षण म्हणजे केवळ पदवी नसून समाजातली असमानता दूर करून समानता स्थापित करणारं माध्यम आहे, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं. ते आज राजस्थानात अजमेर इथं केंद्रीय विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना संबोधित करत होते. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यात उच्च शिक्षणाची भूमिका महत्त्वपूर्ण असेल, असंही ते म्हणाले. विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानात रोज नवीन भर घातली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्या वीरांचं स्मरण ठेवून विद्यार्थ्यांनी आपल्या प्रत्येक कृतीत प्रथम राष्ट्रहिताचा विचार करावा, असं आवाहन उपराष्ट्रपतींनी केलं.
जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सभा घेणार आहेत. जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्यात भाजपच्या रॅलीला ते संबोधित करतील. या भागातल्या 3 जिल्ह्यात 18 सप्टेंबर रोजी मतदान होईल. प्रधानमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर या भागात सर्वत्र कडेकोट बंदोबस्त आहे. यानंतर 19 सप्टेंबर रोजी प्रधानमंत्री श्रीनगरला भेट देतील. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रकाशित केला आहे. या जाहीरनाम्याची घोषणा आज पक्षाचे जम्मू काश्मीरचे प्रदेशाध्यक्ष मनीष साहनी यांनी वार्ताहर परिषदेत केली. या जाहीरनाम्यात मुघल रोडचं नामांतर, जम्मू तसंच श्रीनगर विमानतळाचं नामकरण तसंच कटरा इथे डोगरा संग्रहालय अशा आश्वासनांचा समावेश आहे. चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाला उद्यापासून आरंभ होत असून नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित या हिरक महोत्सवी विशेष सोहळ्याचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एक विशेष टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत असलेल्या राजभाषा विभागांतर्गत भारतीय भाषा विभागाचं उद्घाटन तसंच अनेक पुस्तकं आणि मासिकांचं प्रकाशन करण्यात येणार आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांचा राजभाषा दिनानिमित्तचा विशेष संदेश उद्या सकाळी 7:10 आकाशवाणीवरून प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे यावेळी दररोज पुणे केंद्रावरून प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र उद्या सकाळी 6:45 ते 6:55 या वेळेत प्रसारित होईल. केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीकरता लावलेला किमान दर मर्यादा हटवली आहे. परदेश व्यापार महासंचालनालयानं आज त्याची अधिसूचना जारी केली. यापूर्वी सरकारनं प्रतिटन 550 अमेरिकी डॉलर्स किमान दराची मर्यादा निर्यातीसाठी लावली होती. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा आणि दर स्थिर राहण्याच्या उद्देशानं हे पाऊल उचललं आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आज MUMBAI त आले होते. त्यांनी विविध ठिकाणच्या गणेशोत्सव मंडळांच्या मंडपांना भेट देऊन दर्शन घेतलं. उपनगरीय रेल्वेतून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विक्रोळी असा प्रवास त्यांनी केला. MUMBAI त रेल्वेच्या पायाभूत सुविधांच्या अद्ययावतीकरणासाठी आगामी काळात प्रस्तावित असलेल्या 12 महत्त्वाच्या प्रकल्पांची चर्चा त्यांनी या प्रवासादरम्यान केली. लंडनमध्ये सुरुवातीला घरगुती स्वरूपात होणारा गणेशोत्सव साजरा होत होता. आता भाविकांची संख्या वाढल्यानं गेल्या काही वर्षात याला सार्वजनिक स्वरूप आलं आहे. विविध भाषा आणि प्रांतातले नागरिक यात सहभागी होतात. ब्रिटनमधल्या याच गणेशोत्सवाविषयी अधिक माहिती देताना जयश्री काशीद यांनी आकाशवाणीला सांगितलं.
मातीच्या मूर्ती लंडनमध्ये मिळतात. त्यातल्या बऱ्याच मूर्ती भारतातून आलेल्या असतात. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने अर्थ समजावून जयश्री दंडवते काकू अनेक वर्षांपासून पूजा सांगत आहेत. दूरवरून लोक दर्शनाला येत असल्याने प्रसाद हा जेवणासारखाच असतो. पूर्णपणे वर्गणीतून हा उत्सव साजरा केला जातो. लंडनपासून अर्ध्या तासावर असलेल्या साउथएंड सी या समुद्रकिनाऱ्यावर गणपती विसर्जनासाठी एक दिवस स्थानिक प्रशासन परवानगी देतं. त्या दिवशी आसपासच्या भागातील शेकडो लोक किनाऱ्यावर जमतात. त्यामुळे भारतातच चौपाटीवर विसर्जन सुरू आहे की काय असं एक क्षण वाटून जातं.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अंदमान आणि निकोबारमधल्या पोर्ट ब्लेअरचं नामकरण श्री विजयपुरम असं करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली आहे. देशाच्या इतिहासात, विशेषतः स्वातंत्र्य चळवळीत या ठिकाणाचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ऐतिहासिक चोल साम्राज्याचं नौदल तळ तिथं होतं आणि आजही या जागेचं विकासात्मक आणि धोरणात्मक महत्त्व टिकून आहे. स्वातंत्र्यप्राप्तीसाठीच्या लढ्यातले स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखे अनेक सेनानी इथं बंदिवासात होते. तसंच नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारचा ध्वज भारतीय भूमीवर प्रथम इथंच फडकावला, अशी माहिती शहा यांनी दिली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या जनसुनवाई पोर्टलचं अनावरण पियुष गोयल यांनी आज MUMBAI त केलं. व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या व्यावसायिकांना याद्वारे प्रशासनासोबत थेट आणि पारदर्शकरित्या संवाद साधता येणार आहे. चहा, कॉफी, मसाले, रबर महामंडळ, अपेडा, परदेश व्यापार महासंचालनालय यांच्यासारख्या मंत्रालयांतर्गत येणाऱ्या विभागांचा यात समावेश आहे. ECGCच्या सुधारित स्माईल ERP सुविधेचं लोकार्पणही त्यांनी केलं. जनसुनावणीच्या पोर्टलच्या माध्यमातून निर्यातदारांना त्यांच्या समस्या घरबसल्या सोडवता येणार आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय आणि बौद्ध महासंघानं संयुक्तरित्या उद्या MUMBAI त बुद्धाचा मध्यम मार्ग या विषयावर एकदिवसीय परिषदेचं आयोजन केलं आहे. वरळी इथल्या नेहरू विज्ञान केंद्रात ही परिषद होणार असून केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आधुनिक काळात बौद्ध धम्माची भूमिका आणि प्रासंगिकता, मानवी मनातील जाणीवांशी संबंधित तंत्रांचे महत्त्व आणि नव्या युगाचे नेतृत्व आणि बौद्ध धम्माची अंमलबजावणी अशा तीन विषयांवरच्या चर्चासत्रांचा या परिषदेत समावेश असेल. लोकसभेतले विरोधी पक्षनेते आणि CONGRESS खासदार राहुल गांधी यांच्या आरक्षणासंदर्भातल्या कथित वक्तव्याविरोधात आज भाजपातर्फे MAHARASHTRAत विविध ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. हिंगोली, नंदुरबार आणि पालघर जिल्ह्यात भाजपाचे लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी निदर्शनं केल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे.
देशात लोकशाही नाही असं मानणाऱ्या राहुल गांधी यांच्या पक्षाचे 99 खासदार कसे निवडून आले, असा प्रश्न केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. ते आज धर्मशाला इथं दौऱ्यावर असताना बातमीदारांशी बोलत होते. राहुल गांधी लोकशाहीमुळेच ते विरोधी पक्षनेता बनू शकले आहेत, असा दावा त्यांनी केला. पुरुषांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. चीनमधल्या मोकी इथल्या मैदानावर होणारा हा सामना या स्पर्धेतला भारताचा पाचवा सामना आहे. यापूर्वी भारतीय संघानं चीनला 3-0, जपानला 5-1, मलेशियाला 8-1 आणि कोरियाला 3-1 असं नमवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नौदलासाठी तयार केलेल्या VLSRSAM क्षेपणास्त्राची चाचणी सलग दुसऱ्या दिवशी यशस्वी. 5 अब्ज 25 कोटी डॉलरची वाढ होऊन देशाचा परकीय चलनसाठा विक्रमी पातळीवर. कांदा निर्यातीसाठी किमान दर मर्यादा केंद्र सरकारने हटवली. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची उद्या डोडा इथं सभा. अंदमान आणि निकोबारमधल्या पोर्ट ब्लेअरचं नामकरण श्री विजयपुरम असं करण्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची घोषणा. आणि पुरुषांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.